नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात मोजून पंधरा मिनिटात रवा मेदुवडा कसा बनवायचा. मुलांच्या सुद्धा आता थोड्या दिवसांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत. आपल्याला माहितीच आहे सुट्ट्यांमध्ये रोज त्यांना काहीतरी नवीन खायला हवं असतं. फक्त पंधरा मिनिटात बनणारी ही मस्त कुरकुरीत चविष्ट रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये अगदी परफेक्ट मेदुवडा बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. उपम्यासाठी जो आपण रवा वापरतो ना तोच हा रवा आहे. मिक्सरला फक्त दोन वेळा फिरवून घेतलेला आहे. अगदी बारीक असं पीठ करायचं नाही. याऐवजी रवा लाडूसाठी जो बारीक रवा वापरतो तो जर असेल तर तो एक वाटी असाच घेऊ शकता. आता यामध्ये तीन ते चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि किसून घेतलेलं दोन इंच आलं घेतलं, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा जिरे घातले. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालत याचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे रव्याच्या गाठी अजिबात होत नाहीत. दही जास्त आंबट नसावं, शक्यतो ताजं वापरायचं. तर एकूण दीड वाटी पाणी घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं. हे पहा अशी याची कन्सिस्टन्सी यायला हवी. इतकं पातळ हे करून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित शिजतं. आता कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. यामध्ये हे सगळं बॅटर काढून घेतलं. आता हे बॅटर आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. फक्त तीन ते चार मिनिटातच हा रवा शिजून तयार होतो. सतत हलवत मंद आचेवरच हे शिजवून घ्यायचं, कारण यातलं पाणी लगेचच आटतं. रवा आहे त्यामुळे पाणी लगेचच शोषून घेतो. सतत हलवत राहायचं म्हणजे गाठी सुद्धा काही तयार होत नाहीत. तर हे पहा फक्त दोनच मिनिटात हे आता आटायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हा रवा अगदी शंभर टक्के शिजवून घ्यायचा नाही, फक्त याचा एक गोळा बनायला हवा इतकं याला घट्ट करून घ्यायचं. तर हे पहा चार ते पाचच मिनिटात रवा शिजलेला आहे. याचा एक आता गोळा बनत आहे. कढईवरती झाकण ठेवून हे शिजवून घ्यायची सुद्धा काही गरज लागत नाही. तर गॅस बंद केलेला आहे. एका भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं, थोडंसं थंड करून घ्यायचं. यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. यामुळे काय होतं, मेदूवड्याचं जे कोटिंग आहे ना ते खूप खुसखुशीत बनतं, चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. थोडंसं थंड झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घातली. हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, याला पुन्हा मळत बसायची काही गरज नाही. हाताला जर चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात घेऊ शकता. तर हे पहा फक्त याला मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तेलाचाच हात घेऊन याला आता मेदूवड्याचा शेप द्यायचा. तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे मेदूवडे इथे बनवून घेऊ शकता. थोडंसं थापून घेतलं ना याच्या बाजू सुद्धा स्मूथ करून घ्यायच्या. थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं, मध्ये होल करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने सगळे मेदूवडे करून घ्यायचे. कोणत्याही आकाराचे लहान मोठे वडे बनवून घेऊ शकता. हा वडा कुरकुरीत होण्यासाठी, जाळीदार होण्यासाठी यामध्ये बेकिंग सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही, पण तरी सुद्धा हे वडे अगदी परफेक्ट कुरकुरीत होणार आहेत, मस्त आतून जाळी सुटणार आहे. तर वडे सगळे करून घेतलेले आहेत, कडकडीत करून घेतलेल्या तेलामध्ये तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे सुरुवातीला तळून घ्यायचे. हलकासा रंग बदलायला लागला ना की थोडीशी अजून फ्लेम कमी करू शकता. रवा सुरुवातीला आपण थोडासा शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तळायला तसा जास्त वेळ लागत नाही. महत्त्वाचं म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं, कुठेही रवा कच्चा राहत नाही. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत वडे चांगले तळून घ्यायचे.
या पद्धतीने जर रवा मेदुवडा बनवला तर तेलामध्ये एकही फुटत नाही. तर हे पहा, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले असा रंग आला की एखाद्या जाळ्यामध्ये काढून घ्यायचे. महत्त्वाचं म्हणजे हे मेदुवडे अजिबात जास्त तेलकट होत नाहीत. तर या पद्धतीने सगळे मेदुवडे तळून घ्यायचे. एक वाटी रवा घेतलेला होता, यामध्ये आठ ते नऊ या आकाराचे मेदुवडे बनून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा अगदी झटपट बनवू शकता किंवा मुलांना संध्याकाळच्या वेळी सुद्धा अगदी गरमागरम झटपट बनवून देऊ शकता. तर हे पहा, मस्त कुरकुरीत असे हे रव्याचे मेदुवडे बनवून तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर हे पहा, मस्त कुरकुरीत असे हे मेदुवडे बनलेले आहेत. आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार बनलेले आहेत. अगदी हलके फुलके हे मेदुवडे बनवून तयार होतात. तर पचायला हलके झटपट बनणारे मस्त कुरकुरीत हे मेदुवडे नक्की करून पहा, घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. डाळ भिजत ठेवायला नको किंवा बेकिंग सोडा सुद्धा वापरायला नको, झटपट ही रेसिपी बनवून तयार होईल. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.